और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
हम तुम्हारे साथ हैं.
हम तुम्हारे साथ हैं.
रक्षा करेगा कौन?
हम करेंगे, हम करेंगे.
राहुल गांधी आगे
हम करेंगे, हम करेंगे.
राहुल गांधी आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
राहुल गांधी आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा राहुलजी संघर्ष करो. हम तुम्हारे साथ हैं.
काँग्रेसचे प्रांताध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी कल्याणमध्ये येऊन काँग्रेसचे ज्येष्ठ पदाधिकारी प्रकाश पगारे यांना खांद्यावर उचलून त्यांचा गौरव केला. काही दिवसांपूर्वी प्रकाश पगारे यांना भाजप जिल्हाध्यक्ष आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी नरेंद्र मोदी यांचा आक्षेपार्ह फोटो व्हायरल केल्याप्रकरणी साडी नेसवून अपमानित केलं होतं. त्यानंतर सर्व स्तरातून संतप्त प्रतिक्रिया उमटल्या होत्या. या प्रकरणी भाजप पदाधिकारी यांच्यावर अॅट्रॉसिटीप्रमाणे गुन्हा दाखल न करता फक्त अपमानित केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्याच्या निषेधार्थ आणि भाजप पदाधिकारी यांच्यावर अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्याच्या मागणीसाठी तसेच सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर झालेल्या हल्ल्याचा निषेध करण्यासाठी कल्याणमध्ये डीसीपी कार्यालयासमोर काँग्रेसच्या वतीने ठिय्या आंदोलन करण्यात आलंय. या आंदोलनात काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ उपस्थित होते. यावेळी सपकाळ यांनी प्रकाश पगारे यांना ब्लेझर, गांधी टोपी घालून भगवान गौतम बुद्ध आणि संविधानाची प्रत देऊन त्यांचा सन्मान केला. तर काँग्रेस हा कार्यकर्त्यांच्या भरोशावर उभा असलेला पक्ष असून पगारे आणि सरन्यायाधीश यांच्यावरील हल्ल्याची विचारधारा एकच असून लोकशाहीचं वस्त्रहरण सुरू असून संविधानिक वस्त्र घालून लोकशाही वाचवू असं यावेळी हर्षवर्धन सपकाळ यांनी सांगितलंय. यावेळी मोठ्या संख्येने अनेक पदाधिकारी उपस्थित होते. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.